बोल.
सुख करता दुःख हरता, वार्ता विघ्नाची, वार्ता विघ्नाची, दुलबी दुलबी ते तुपा जयाची, सर्वांगी सुंदर वाटे शेंदुराची, वाटे शेंदुराची, जळते जळते माल मुक्ता पालांची. जय जय ओ जय जय ओ जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मातले मना कामना मूर्ती. जय जय ओ जय जय ओ जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मातले मना
हात खाली घे ना.
हात जोड, हात जोड, हात जोड.
कामना मूर्ती.
हात जोड ना.
जय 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 मंगल दर्शन मातले मना कामना मूर्ती.
गाली लोटांगण ते नाही म्हण.
बस झालं. Bye bye.
मंदिर चरण डोळ्यानं पाहिलं पाचू दे.
हरे राम हरे कृष्ण ते पूर्वी म्हण ना, बरोबर म्हण ना, असं हात जोडून म्हण ना.
गाईज, गाईज तुम्ही पाहिलं, गाईज तुम्ही पाहिलं असेल माझ्या भावाचं, बुटक्या भावाचं कसं गाणं ऐकलं. आज आपण आपल्या नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. आज हे बघा, आप- आपण गावाला आलो. आज आपण गावाला आलेलो आहे, मम्मीच्या गावाला आलेलो आहेत. आता आपण आता हे पहा आमचं घर, हे पहा आम्ही घर बनवलंय.
हाय गाईस, आपण गाव पाणी में
इथं खाटाचं घर बनवलंय आम्ही. तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो.
चलो
गाईस, तुम्हाला अण्णाभाऊ साठेंचा पुतळा दाखवतो. हे पहा आमच्या पाठीमागे आहे.
पैसे भेटते काही का? लोकशाहीर अण्णाभाऊ साठे.
लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा आमच्या पाठीमागे पुतळा आहे.
पुतळा आहे.
तुम्हाला दाखवतो, चला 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 गाय असून जाऊया. हे पहा गाईस, इथं वरती पुतळा आहे आमचा लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा.
ते सभा मंडप सभा मंडप.
आणि आता इथं सभा म्हणता काय इथं काहीतरी बनणं चालू आहे. आणि तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे. गाईस ऐका, या बाया माझा छोटा भाऊ. गाईज, आपण आता जाऊया सभा मंचावर वरती. गाईज, हे पहा आम्ही सभा मंचावर आलोत. या पहा, तुम्हाला दिसतच असेल.
किती भारी बाई, किती भारी भारी आहे आमच्याकडं.
हे पहा, माझ्या माझ्या पाठीमागं लोकशाही अण्णाभाऊ साठेचा पुतळा आहे. आपण आज
आता आता इकडे लय भारी भारी हवा सुटली आहे.
इथं ते भारी भारी आवाज सुटले आहे असं बोलते माझा भाऊ.
आणि
अरे आता माझे माझे
इथं मोठ्या मोठ्या बिल्डिंगी आहे.
इथं हे काय बोलतो तिथं काय बनणार आहे?
कुठे
इथं काहीतरी बनणार आहेत, सभा मंडप बनणार इथं.
सभामंडप या पायी त्याच्या पलीकडे या या- या पायी त्या म्हणा पलीकडे ईट आहे त्या.
आणि इथं माहिती हे बा आमच्या इथं बाजूला इथं आहेत खाली. इथं पत्राचं घर आहे, पत्राचं घर आहे. आमचं घर पाहायचं आहे तुम्हाला. आमचं घर हे बघा, आमचं घर पहा.
सरपतंय आमचं घर
हे बाई आमचे पप्पा माझे उभे आहेत ना, ते आमचे घर, माझं घर आहे ते आमचं.
सरपतंय. हाय. आणि हे हे आमचं हे दुसऱ्याचं घर आहे इकडं.
गाईस या इथं पत्र्याचे घर आहेत.
हे ते दुसऱ्याचं घर आहे.
हम्म.
आणि काय भुसा आहे.
आणि तिथं हायाबुसा आहे. तुम्हाला आता दाव दाखवू नाही शकत. ब्लॉकला आपण आता एंड करूया. नाही नाही आमचं नाही, सॉरी सॉरी सॉरी. आता आपण जाऊया घरी. माती येऊन नका येऊ.
या पायी इथं लेती बी आहे.
या पहा इथं रेती बी आहे.
इथं लेती बाजूलाच आणि
कित किती मस्त आहे पहा. इथं पायऱ्या बी बनवल्यात गाईस.
या पप्पाईला बी बनवल्या ती. आणि इथं पलीकडे या फुलाचं झाड आहे.
पहा ही कोणचीच मशीन आहे आम्हाला कळत नाही, आपण पाहूया.
कायच नाही, कायच नाही.
या पहा गाईस, ही कशी तिथं मशीन आहे. आणि तिथं आपल्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे.
काय म्हणलं इथे?
आणि इथं लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा. आता आपण घरात जाऊया गाईस.
आमचं घर पाहायचंय तुम्हाला.
चल घरात चल.
चला.
तिथं पा, तिथं एक स्कूटी उभा आहे.
घराचं काम करायचं, पैसे नाही आपले नाही यायचे सगळे घरी.
हे पा, हे आमचे मामा, मम्मी, दादा, आई माझी तिथं.
पैसे नाही आपले नाही, इथं घराचं काम करायचं आता डबल.
आता आपण घरात जाऊया.
हे बघा गाय दाखवणार आपली.
गाईस हे बा आमचं घर आहे, तुम्हाला तर माहितीच असेल.
चला
आम्ही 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 आज गाईस इथे मस्ती करायला, मस्ती करत गाईस.
सोडलं का ते नाही मग सोडायला काय करायचं?
गाईस या बाई फोन आहे इधर रे बाळ.
या पाय इकडे सोपे बी आहे.
या बाई इथं माझा मामा झालेला आहे. आता इथं मामा. आता हे बा आम्ही गाडी आणलेली, याने तोडून टाकली. या बाई इथं
हे बघा, हे बघ पोरीची गाडी.
तोडून टाकली, आम्ही लाईट लावली. आम्ही टेक्नॉलॉजी आहे इथं. आहे पण इथं आरसा आहे, घुमतो का
हे बघा इथं पलंग आहे.
गाईस? इथं घुमतोय. या बघ गाईस, ते घुमतोय
हे बघ, हे बघा गाडी ही खिडकी आहे.
गाईस.
साठ आहे.
हे पहा आमचं इथं.
आणि मागच्या घरातलं दाखव, मागच्या घरातलं दाखव.
चला मागचं घर ते दाखवूया आज. चला हे बघा इथं आमचं फ्रीज आहे.
हे आमचा फ्रीज आहे. ही चिचिली, चिचिली.
हा आणि हे बघा आमची इथं मशीन आहे. तुम्हाला तुम्हाला सोय हे कपडे शिवायचे असले तर लिंकमध्ये फोन नंबर टाकलाय, त्याच्यावर कॉल करा.
आणि हे दाखव.
आणि हे पहा इथं कम इथं क कपाट आहे,
हे हे बघा, हे आमचं कपाट आहे, हे आमचं कपाट आहे आणि कोठी आहे, आणि कोठी आहे
एक कोटी आहे. तुम्हाला आता तुम्हाला आता आतमधलं बाथरूम दाखवतो.
आणि लेक आहे.
चला हे बघा इथं बाथरूम आहे आमचं.
ही लेक. हे बघा, ही the pump आहे, ही the pump आहे.
हे पंप आहे आमचं शेत, आमचं स्वतःचं शेत आहे ना याच्यावर.
गाडी
आणि गाईस माझी बहीण पाहिजे काय आता, माझी बहीण स्वतःली बहीण मजा करत सख्खी बहीण.
हे देखो.
चल गायला दाखवतो आपण. तुम्ही कमेंट मध्ये सांगत होतात गायला गायला दाखवा गायला दाखवा. आज आपण गायला दाखवणार आहे.
नाही दाखवलं, दाखवलं आता.
हे पहा आमची गाय, हे पहा आमची गाय, ही आमची गाय आहे, ही आमची गाय आहे आणि हे माझा भाऊ आहे. ही आमची गाय की कमेंट मध्ये सांगा ही चांगली दिसली का नाही, चांगली आहे का नाही कमेंट मध्ये सांगा. आता हे पहा आमचं छोटं पिल्लू, चला गायला चारा टाकायला तुझ इकडे. आणि गायचं घोसलं पाहिजे तुम्हाला. हे पहा इथं गाय आहे ना, रातच्या इथं राहते.
हा, या पाय, ही ना आमच्या गाड्या आहे.
त्यांच्या गायला थंडी वाटते ना,
काय आपल्या गाड्या पाय, आमच्या गाड्या दाखव.
गायला थंडी असते ते हे टाकतो आम्ही त्याच्या अंगावर.
या पाय इकडून गाड्या आमच्या.
हे ही कुडाल ही कुडाल आहे, आम्ही काय बी कापतो याच्याने.
काय गाड्या दाखव. या पाय इकडं आमच्या, इकडं आमच्या गाड्या ठेवतो.
हे बा आमच्या इथं गाड्या आहेत माझ्या बाबूच्या, माझ्या छोट्या भावाच्या. हे बा इथं गाड्या आहेत.
या पाय, ही मोटरवरची गाडी आणि ती पायंडलवरची गाडी.
हे बा ही हे बा ही पॅन्डलची गाडी आणि ही मोटरची गाडी आहे.
हा
हिला पासून बटन दाबलं पुढे होती, आता ही खराब झालेली आहे. आपण आता नंतरला घेऊया.
आता ती तिची मोटर दाखवा.
बाथरूम दाख बाथरूम दाखवतो. असं टू नंबर टू नंबर करने का.
ओय!
ये देखो, हे आमचं बाथरूम आहे पूर्ण आणि आमचं सलाबचं घर आहे. गाईस तुम्हाला आता तो दिसलंच असेल, ही आमची बाबाची सायकल आहे.
हे पाय, आमची बाबाची सायकल आहे, हे आमची बाबाची सायकल आहे.
हा आता गाईस आपण आता ब्लॉगला एंड करूया.
आणि आपण याच्यात आम्ही पाणी टाकतो.
आता आपण ब्लॉगला एंड करूया. हे पहा आमची गाय. ब्लॉगला आता एंड करूया. Bye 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 guys.
bye. काय म्हणलं?
हे पहा आमची सायकल, ही आमची सायकल राहिली दाखवायची. ही आमची सायकल आहे गाईस. तुम्हाला पाहिजे तर चालवायला फोन नंबर ठेवला खाली, ते ठेवून टाका. बाय.